अमरावती जिल्ह्यात एक जुनं सरकारी रुग्णालय होतं. आजूबाजूचे लोक सांगत की तिथं एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मोठा आगीचा अपघात झाला होता. अनेक रुग्ण जळाले, डॉक्टर आणि नर्सेस अडकून मरण पावले. त्यानंतर ते रुग्णालय कायमचं बंद पडलं. तसं लोक तिथून जाणं टाळायचे, कारण रात्री बारा वाजल्यानंतर आत रुग्णांच्या ओरडण्याचे आवाज ऐकू येतात. लांब कॉरिडॉरमध्ये स्ट्रेचर आपोआप हलताना दिसतो आणि कधीकधी पांढऱ्या कोटातले डॉक्टरसुद्धा सावलीसारखे दिसतात असं म्हणतात. ही कथा आहे राहुल नावाच्या मुलाची. तो कॉलेजमध्ये शिकत होता आणि त्याच्या मित्रांना वेगवेगळ्या भूतांच्या जागी फिरायला जायला खूप आवडायचं. एका दिवशी त्याने ठरवलं, चला आज आपण त्या जुन्या रुग्णालयात जाऊन येऊ. लोक खोटं बोलतात का खरं ते आपल्याला कळेल. राहुलला थोडी भीती वाटत होती, पण तो नकार द्यायला तयार नव्हता. पाच मित्र एकत्र निघाले. त्या रात्री साडेबाराला ते रुग्णालयाजवळ पोहोचले. दरवाजा अर्धवट तुटलेला होता. त्यात अंधारच अंधार. भिंतीवर शाईसारखे काळे डाग आणि जुनी औषधांच्या बाटल्या, फाटलेले बेड आणि सगळीकडे दुर्गंधी होती. पहिल्या मजल्यावर शिरताच एका खोलीत लालसर प्रकाश दिसला. आत पाहिलं तर जुनं ऑपरेशन टेबलवर एक नर्स उभी होती. तिच्या डोक्यावरून रक्त गळत होतं, पण ती हसत होती. मित्रांनी मोबाईल टॉर्च लावला आणि नर्स गायब झाली. पण पुढच्या क्षणी कॉरिडॉरच्या टोकाला स्ट्रेचर मात्र आपोआप पुढे सरकत होतं. सगळे घाबरून जिन्याकडे धावले, पण जिन्यावरून उतरताना अचानक राहुलच्या कानात आवाज आला, तू मला वाचवलं नाहीस. मी जळून गेले. आता तू पण माझ्याबरोबर ये. त्याने मागे पाहिलं. एक जळालेली स्त्री, पूर्ण शरीर काळसर, पण डोळे लाल ज्वाळेसारखे तिच्या मागे धावत होते. मित्रांनी राहुलला ओढून बाहेर आणलं. ते सगळे गेटकडे धावत होते, पण गेट मात्र आपोआप बंद झालं होतं. आत अडकलेले पाचही जण किंचाळले. अचानक लाईट चमकले आणि रुग्णालयाचा मुख्य हॉल जिवंत झाल्यासारखा दिसू लागला. रुग्ण किंचाळत होते, डॉक्टर ओरडत होते, नर्स पळत होत्या, कुणीतरी फायर फायर ओरडत होतं. त्या पाच जणांनी डोळ्यासमोर संपूर्ण एकोणीसशे ऐंशीचा अपघात पाहिला. राहुल जोरजोरात ओरडला, आम्ही इथे चुकून आलो, आम्हाला सोडा.
तेवढ्यात एक वृद्ध डॉक्टरचा आत्मा समोर आला. त्याच्या डोळ्यात जळालेला चेहरा आणि हातात इंजेक्शन होतं. तो म्हणाला, कोण आलं, कोण आलं माझ्या रुग्णांना त्रास द्यायला? परत जा, नाहीतर तुम्ही पण त्याच्यातच सामील व्हाल. आणि क्षणात गेट उघडलं आणि ते पाचही मित्र गेटच्या बाहेर पळाले. दुसऱ्या दिवशी त्यांनी ही गोष्ट गावात सांगितली, पण गावकऱ्यांनी गंभीर चेहऱ्याचे उत्तर दिले की हे काही नवीन नाही. आजपर्यंत जे कुणी त्या रुग्णालयात गेलं त्यांनी हेच पाहिलं आहे. त्या आत्म्यांना अजूनही शांती मिळालेली नाही आहे. आजही ते रुग्णालय ओस पडलेलं आहे. पण रात्री तिकडे गेलात तर एक अजूनही ऑपरेशन थिएटरमधून किंचाळण्याचे आवाज आणि स्ट्रेचरचा खाल्ल्याचे खडखडाट ऐकू येतो. मित्रांनो, तुम्हाला जर ही भयानक गोष्ट आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.